नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर आपण आपल्या मराठा समाजातील जे लग्नासाठी इच्छुक वधू आणि वर आहेत, मग ते प्रथम असतील, घटस्फोटित असतील, विधवा असतील, विधूर असतील किंवा अपंग असतील, या सर्व वधूवरांच्या लग्नासाठी आपण गेले कित्येक महिने झाले युट्यूबच्या माध्यमातून ही शृंखला चालू केलेली आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या आपल्या शृंखलेच्या माध्यमातून तुम्हा सर्वांच्या प्रयत्नातून आजपर्यंत अनेक लग्न जमलेले आहेत. त्यामध्ये काही उच्च शिक्षित मुलं मुली आहेत, इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, काही ऑफिसर मुलं मुली आहेत, शेतकरी मुलं आहेत, विशेष करून काही कमी शिकलेली मुलं आहेत आणि सर्व काही अपंग मुलं मुली आहेत, पुनर्विवाहातले काही मुलं मुली आहेत, सर्व स्तरातील मुलं मुलींची लग्न जमतायत. फक्त आत्ता कमी शिकलेल्या मुलांसाठी किंवा शेती करणाऱ्या मुलांसाठी थोडेसे जास्त प्रयत्न करायला लागतायत. मुलींच्या अपेक्षा थोड्याशा वाढल्यामुळं शेतकरी मुलांना किंवा कमी शिकलेल्या मुलांना थोड्याशा अडचण येत आहेत, पण होत आहेत लग्न. थोडासा वेळ जातोय, प्रयत्न जास्त करायला लागतात, पण लग्नही होत आहेत. त्यामुळे कृपया मी अनेक व्हिडिओतून विनंती केलेली आहे की कमी शिकलेल्या मुलांना, शेतकरी मुलांना किंवा जी मुलं MIDCत काम करतायत, छोटी मोठी नोकरी करतायत, त्या मुलांना अनेक व्हिडिओतून विनंती केलेली आहे, परत विनंती करतोय, कृपया संयम ठेवा, कारण काळ हा बदलतो, त्यामुळे संयम हा ठेवा. निश्चितपणे तुमची लग्न ही होणार आहेत. फक्त थोडासा वेळ हा तुम्ही द्या आणि प्रयत्न करा, नुसतं शांत बसून राहू नका, प्रयत्न चालू ठेवा. आपल्याकडे तुम्ही नावनोंदणी सुद्धा करू शकता. युट्यूबवरती काही स्थळे तुम्हाला पाहायला मिळतात, पण नावनोंदणी केली की व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला रोज नवीन नवीन स्थळे पाहायला मिळतात आणि त्यातूनच ही लग्न जास्तीत जास्त जमत आहेत. आणि नावनोंदणी करत असताना तुमच्या ओळखीचे कोण असतील, तुमचे मित्र मैत्रिणी, बहीण भाऊ, नातेवाईक, सर्वांपर्यंत आपल्या वधूवर केंद्राची माहिती पोहोचवा, कारण तुमच्या एका प्रयत्नांमुळे त्यांचं लग्न जमण्यास मदत ही होऊ शकते. त्यामुळे आवर्जून सांगा, 100% विश्वसनीय आणि खात्रीशीर असं आपलं वधूवर केंद्र आहे. मी स्वतः वकील आहे आणि आपलं वधूवर केंद्र हे सुद्धा रजिस्टर आहे. त्यामुळे कसलीही तुम्हाला काळजी करण्याची किंवा फसवणुकीची अशी कुठलीही गोष्ट आपल्या इथे होत नाही. बिनधास्त तुम्ही आपल्या इथे नावनोंदणी करू शकता. तर अधिक माहितीसाठी आपल्या दोन फोन नंबर आहेत ऑफिसचे, त्या फोन नंबरवरती तुम्ही 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. तर आता मुलीचा बायोडाटा आहे तो आपण पाहणार आहोत. थंबनेलमध्ये आपण दिलेला आहे की पुनर्विवाहित मुलगी आहे, नाम मात्र घटस्फोटित आहे. तर मुलीचे आडनाव आहे पाटील, जन्मतारीख आहे 7 ऑगस्ट 1998, वय मुलीचं आता 24 वर्ष पूर्ण आहे, उंची 5 फूट 5 इंच आहे, मुलगी दिसायला सुंदर आहे, शिक्षण BA झालेलं आहे, बॅचलर इन आर्ट्स साईडने ग्रॅज्युएशन केलेलं आहे, ओ पॉझिटिव्ह रक्तगट आहे, रंग गोरा आहे, आई आहेत, वडील आहेत, असा यांचा परिवार आहे. तर चांगल्या कुटुंबातील मुलगी आहे, फॅमिली बॅकग्राऊंड वगैरे मुलीचा चांगला आहे. मूळ हे नवसारी भागातील आहेत आणि मामा मुलीचा धुळे भागातील आहे, धुळे जिल्ह्यातील. तर त्यांच्या अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करतो त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आवर्जून सबस्क्राईब जरूर करा. तर यांच्या अशा अपेक्षा आहे की जो कोण मुलगा असेल तो चांगल्या कुटुंबातील असावा, नोकरी करणारा असावा, एकतर नवसारी भागातील असावा किंवा धुळे भागातील असेल तरीही चालेल, इंजिनियर किंवा असा एक वेल एज्युकेटेड असा मुलगा असावा आणि प्रथम असेल तरीही चालेल. मुलगी ही नाममात्र घटस्फोटित आहे, मूलबाळ वगैरे काहीही नाही, अगदी 1-1.5-2 महिन्यामध्ये त्यांचा लग्नानंतर घटस्फोट झालेला आहे. त्यामुळे कोण प्रथम मुलगा असेल स्वीकारायची तयार असेल या मुलीला तरी असंही स्थळ चालेल, किंवा एखादा नाममात्र घटस्फोटित किंवा विधूर मुलगा असेल तरीही चालेल. फक्त मुलाचं शिक्षण चांगलं झालेलं असावं आणि वेल सेटल अशी फॅमिली असावी अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळं जी कोण मुलं असतील या अपेक्षेत बसणारी निश्चितपणे तुम्ही संपर्क करा आणि अजूनही भरपूर स्थळे पाहण्यासाठी आपल्या वधूवर केंद्रामध्ये नाव नोंदणी जरूर करा, त्याचा तुम्हाला लाभ हा निश्चित होईल. तर व्हिडिओज बघा, व्हिडिओज लाईक करा, तुमचं जे काही म्हणणं असेल ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. रजा घेतो, धन्यवाद.